IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश सागर यांच्या शिवालय कार्यालयात आज महायुतीची मिसळ पे चर्चा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महायुती गटातील मित्रपक्षांनी एकत्र येत खासदार संजय मंडलिक यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीत उपस्थितांना संबोधित करताना महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी राजेश सागर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असताना देखील त्यांनी बैठक बोलावत निवडणूक प्रचार संदर्भात बैठकीचं आयोजन केल्याबाबत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश सागर यांचे सांत्वन करत त्यांचे आभार व्यक्त केलं. या बैठकीला महायुतीतील मित्रपक्ष असलेले भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI यांच्यासह इतर मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.